आपलं स्वागत आहे Satark24tas24 बातम्यामध्ये. आज आपण आलेलो आहोत उस्मानाबाद धाराशिव प्रभाग क्रमांक 6 मध्ये. तर प्रभाग क्रमांक 6 मधील नागरिकांच्या काय समस्या आहेत जाणून घेऊया व मागील नगरसेवकांनी इथली कामं केली आहेत किंवा नाही आहेत याचा पूर्ण निराकरण आज आपण प्रभाग क्रमांक 6 मध्ये घेणार आहोत. तर चला जाणून घेऊया प्रभाग क्रमांक 6 मधील काय आहेत समस्या.
नाव मामा तुमचं?
माझं बालाजी गणपतराव पवार.
तर काय समस्या आहेत आपल्या प्रभागामध्ये?
समस्या म्हणजे आज जवळजवळ मी ते 1983ला प्लॉट घेतलेला आहे. त्यावेळेस पासून इथं रस्त्याची सोय नाही, नाल्याची सोय नाही, कशाची सोय नाही इथं. कसे नागरिक इथं काढतेत खड्डे गचके सगळे, जाता येता माणसाचे कंबरडं मोडते, पुन्हा काय काय प्रॉब्लेम होतंय हे कोणीच लक्ष देत नाही. इकडे कोणी येत नाही. कचरा कचरा इथं पडलेला असतंय, नाल्या कोणी साफ करत नाही. पण नगरपालिकेचा टॅक्स भरायला टायमाला भरा म्हणतात, नाही तर नळ कट करीन, हे कट करीन. आणि मला सांगा, आज एवढे सुधारणा होत आहेत, साध्या लहान लहान खेड्यामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते आहेत आणि इथं साधे रस्ते न साधे चालायला येत नाही असे रस्ते आहेत. सिटी आहे, उस्मानाबाद शहर आहे, काय उपयोग आहे त्या शहराचा? आज मला सांगा, मोदी तर सांगताय की बाबा सगळं सुख समृद्धी आणि रस्त्याची कामं गडकरी, नितीन गडकरी साहेब सांगते सगळे एवढे व्यवस्था करायला तयार आहेत, सगळे हायवे रोड सगळे झालेत, पण इथं सिटीमध्येच असा प्रॉब्लेम आहे. कशामुळं मला सांगा, आज काय प्रॉब्लेम म्हणजे ही सॉल्व्ह करायला पाहिजे ना शासनानं, कोणी लक्ष देत नाही. आणि निवडून यायच्या टायमाला मात्र फक्त येतात आणि आम्हाला निवडून द्या म्हणून सांगतात.
पाणी किती चाललं ते?
पाणी येतंय 4, 5, 6 दिवसाला येतंय पाणी.
घंटागाडी.
घंटा गाडी येते येते 4-5 दिवसाला, 2-3 दिवसाला येते.
ओपन स्पेस आहे का इथं? म्हणजे लहान मुलांना बाग बगीचा उद्यान वगैरे?
काय नाही, तसलं काही नाही इथं.
हे लाईटीला खांबावर लाईट वगैरे असते का?
हा, आता सध्या चालू आहे, पण लाईटीचा प्रॉब्लेम असा आहे की पूर्ण धाराशिवमध्ये लाईटी संध्या दिवस 24 तास चालू असते. कुणी त्याला कोणी वालीच नाही बंद करायला, कारण ही जी लाईट बिल येत आहे ती आमच्या बोकांडी घालतात नंतर. त्याच्यामुळं कमीत कमी त्या सकाळी बंद करणे आणि संध्याकाळी चालू करणे अशी नियोजना करायला पाहिजे शासनानं.
प्रभावती तुकाराम कोकणे आहे.
ही गल्ली कोणती आहे?
ही गल्ली, याला गल्लीला नाव बी नाही ना काहीच नाही, एरिया बी नाही. नुसतं तिथं म्हणतात डी फार्मसीच्या पाठीमागं आहे म्हणून घर सांगता.
हा.
मग हे असं सांगून सांगून आता इतके दिवस 30 वर्ष झालं काढलं कसं तर का ना फटफटीत. आता आमच्या म्हातारपणाला कसं तर का ना गटार झाले म्हणून रोड झाला म्हणून खुश होतो आणि झालाय ते झालाय, पण पाण्याची जरा सुद्धा व्यवस्था करण्यात काय नाही. इथल्या इथंच पाणी मुरलालय, मच्छर चावलाले, आम्हाला नुसतं टेन्शन होलाले. आणि ही आ घंटा गाडी 15 दिवसाला 8 दिवसाला येते.
घंटागाडी रोज येते का? घंटागाडी रोज येते?
कसं तर का होणार त्याचं टाकाटाकी करताव कसं तर का होणार कचऱ्या गाड्याची.
पिण्याचं पाणी?
पिण्याच्या पाण्याची थोडी जरा आहे, थोडी सोय आता झाली आहे, पण ते थोडं येत आहे.
आणि हे लाईटीचं खांब काय?
लाईटीच्या खांबाचा त्रास झालाय बघा. आज ही 30 वर्ष झालं ह्या लाईटीच्या खांबाचा आम्ही असंच काढतो. मुंबईपर्यंत ती फोन फिन दिलेले आहेत, तरी पण त्यांनी कुणीच दखल घेतली नाही आतापर्यंत. अक्कर सिटीला मग खांब हल्लाला म्हणून आम्ही ती भिंत गेटमध्ये घेऊन टाकलो, बाहेर जागा 2 फुटाची सोडून ठेवली.
काय लाईट लाईट आहे का त्या खांबाला?
तर खांबाला आता लाईटी लावल्या तर बघा, ते 9 वाजता लावतात आणि पुन्हा परत 12-1 वाजता पुन्हा परत आणि बंद असते. कसल्या कसल्या तर एरियामध्ये 1-2च घर होते, तर आता चांगलं झालं, एरिया चांगलं व्हावं म्हणून होप वाटतंय आम्हाला. पण करून ती रोड केलं तर चांगला झालाय. आता नाली बी चांगली झाली आहे, पण त्या नालीची सोय करावी पाण्याची, कुणीकडे जायचं तिकडे.
गटर काढायला येते का नगरपालिका लोक?
गटर काढायला तर आता आलं, आता झाले हे 6 महिने कोण नाही आलं.
6 महिन्यापासून कोण आलंच नाही.
येते की असे नाही, वेळेस येते.
हा, पाणी किती चालू?
पाणी 4 दिवसाला कधी, 7 दिवसाला कधी.
हा, नाली स्वच्छतेसाठी लोक येतात कचरा उचलायसाठी?
नाली नाही बघा, लई झालं स्वच्छ नाही आता. 5-6 महिने झाले नाली कसलीच नाही स्वच्छ. पण कचरा गाडी येते पुन्हा नंतर ही काय ते पाणी सोडते ते वेळच्या वेळेला.
काय अजून काय? लाईटी वगैरे असं?
लाईट, हा लाईटी पण आहेत. दुसरं काय पण.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव दत्ता लक्ष्मण सुरवसे.
गल्लीत नाव काय आहे?
उमरेकोटा.
काय रोज घंटा गाडी रोज येते का?
हा, घंटा गाडी येते रोज आहे आणि कचरा गाडी येते समजा येते.
पाणी किती दिवसाला येतं?
येते 4 दिवसाला, 5 दिवसाला पाणी येते.
लाईट वगैरे व्यवस्था?
लाईट वगैरे आहे व्यवस्थित समजा.
हे मुख्य रस्ता खराब आहे.
हा, रस्ता खराब होता बास नाही काय करून पिवळा टेकी पडते.
हा.
हो, सगळं चांगलं व्यवस्थित.
काय अजून काय वाटतं अजून तुम्हाला इथलं?
काय नाही, बरं आहे समजा व्यवस्थित काम.
हा.
ठीक.
नाव काय आपलं?
दत्त लक्ष्मण सुरवसे.
काय नाव आहे मावशी तुमचं?
मनीषा चंदन सिंग ठाकूर.
कोणती गल्ली आहे?
उमरेकोटा.
काय प्रभागातल्या काय समस्या आहे तुमच्या?
तिथं रस्ते व्यवस्थित नाही आहेत.
हं.
अर्धाच रस्ता केलेला आहे, अर्धा रस्ता केलेला नाही आणि नाल्या नाही.
हं. घंटागाडी रोज येते का?
नाही, एक 8 दिवसाला येते घंटागाडी.
पाणी?
पाणी येतं व्यवस्थित, एक 5-6 दिवसाला येते पाणी.
हं. लाईटी वगैरे आहेत का मग?
लाईट आहे.
मंगल चव्हाण.
कोणता एरिया आहे?
काय म्हणाव ग? उमरेकोटा, उमरेकोटा.
काय समस्या आहे तिथल्या?
काय रोड होत नाही, रोड बी नाही, नाल्या नाही, काहीच नाही की.
हा. किती वर्ष झालं राहता इथं?
आणि लई वर्ष झालं.
हं.
हा, घंटा गाडी येते 2-4 दिवसाला एक बार.
घंटागाडी येते का? पाणी
पाणी नळाचं.
किती दिवसाला?
6 दिवसाला एक बार येते.
हा.
हं.
काय अजून दुसरं?
दुसरं काय नाही, नाल्या तेवढं रोड, पाणी 6 दिवसाला एक बार येते.
हं.
ठीक आहे. नगरसेवक वगैरे कोण आले होते का? आता निवडणूक चालू आहे.
माग लई दिवस झालता एक ते दंडनाईक चालता. हा, तेवढं आलता, पुन्हा आले नाहीत कोणी.
चालू महेंद्र आडसू.
कोणता गल्ली आहे ही?
ही गली पिवळे टाकी हनुमान.
काय नागरिकांच्या काय समस्या तिथल्या?
तिथल्या नाली काय, नाल्या नाही त्या, रोड नाही तर खांब नाही, ती लाई अंधारे आहेत समत्या इकडं. कशाची सोय नाही. पुन्हा तर कचरा गाडी हा घंटा गाडी येत नाही.
किती दिवसाला येते?
येते 8 दिवसाला, 15 दिवसाला येते.
पाणी, पिण्याचं पाणी?
पाण्याचं बी आहे टंचाई, येते 8 दिवसाला, 7 दिवसाला. हा.
खांबावर लाईट वगैरे आहे का?
आहे तिकडे इकडे थोड्या कधी कधी लागतात, कधी आमच्याकडे तर काहीच नाही आमच्या गल्लीला तर खाली.
मुलांना खेळण्यासाठी वगैरे आहे का इकडे? खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे आहे का?
नाही, तसलं काही नाही.
अंकुश बाजीराव जाधव.
काय समस्या तिथल्या नागरिकांच्या?
आम्हाला लाईट, रस्ते नीट नाही व्यवस्थित. पाणी सोय आहे, लाईट, रस्ता नाही.
किती दिवसाला येते पाणी?
नाही, ते 5-6 दिवसाला येते.
घंटागाडी?
घंटागाडी बी येते.
किती दिवसाला?
घंटागाडी 1-2 दिवसाला येते, असं काही नाही. फक्त पाण्याचा ह्याचा लाईटचा आणि रस्त्याचा नालीचा प्रश्न आहे.
लेकरांना खेळायला वगैरे बाग बगीचा आहे का?
काय नाही, तसलं काय नाही.
किती वर्षापासून राहता?
आता इथं 25 वर्ष झालं राहता.
25 वर्षापासून रस्ता नाही?
हो, नाही नाही, सध्या रस्ता नाही.
नगरसेवक वगैरे कोण आले होते का?
काय यायला येऊन बस होय म्हणतात नुसतं आणि काय.
नाही, आता इलेक्शन सुरू आहे, कोण भेटायला आलं का नाही?
काय नाही आणखीन कोण.
काय समस्या आहेत बाहेर इथले? वार्ड कोणता आहे, गल्ली क्रमांक कोणती?
हे वॉर्ड क्रमांक 6 आहे आणि गल्ली आहे बोंबले हनुमान वासुदेव गल्ली.
काय समस्या आहेत लोकांची?
ही रस्ता नाही, अजून नाले नाही आपल्या इथं, अजून लाइटिंग नाही, लाइटिंग नाही, अजून खूप काही समस्या आहे. गाडी असं कचरा गाडी पण 4-4, 5-5 दिवस येत नाही ती.
पिण्याचं पाणी?
पिण्याचं पाणी येतं व्यवस्थित टायमिंगला 5-6 दिवसाला.
5-6 दिवसाला टायमिंग आहे.
हा.
लहान मुलांना खेळण्यासाठी बगीचा वगैरे काय केलेला आहे?
नाही नाही, इथं काहीच नाही.
ओपन स्पेस आहे का?
ओपन स्पेस काहीच नाही, ती डोंगर लागी खेळावं लागतं इथं.
किती वर्षापासून राहतो मित्र?
आता जसं माझा जन्म इथंच गेला, 25 वर्ष झाले मला.
काय व्हायला पाहिजे नेमकं गल्लीमध्ये?
इथं सुधारणा व्हायला पाहिजे, कमीत कमी इथं जनजागृती घ्यायला पाहिजे. इथं तसं काहीच नाही. इथं पण रोड आता बघा, ही रोड मी 5वीला असताना बनविलेला, ही रोड अजून बनला नाही. 2008-9 ला बनलेला रोड आहे.
नगरसेवक वगैरे कोण आले होते का?
नाही, नगरसेवक वगैरे काहीच येत नाही. आता निवडणूक आली तेव्हा यायली ती लोक.
तुझं?
कविता सुरेश राठोड.
कोणता भाग आहे?
ही बोंबले हनुमान.
किती वर्षापासून राहतो इथं?
इथं 25 वर्षापासून राहतो की.
काय समस्या आहेत?
काय नाली नाही, रोड नाही, ही लोक चिटकून मरायची, ही वायर असली, आ जनावर फिरते, ती बाईला फाडलंय की एवढं मोठं ती डुकर ही. आणि 25 वर्ष झालं नाली नाही, इकडे बघायला सुद्धा येत नाही ती मतदान झालं की. हा, आणि लाईटला तारा सुद्धा नाही ती.
घंटागाडी येते का रोज?
हा, येत नाही, घंटा गाडी सुद्धा येत नाही. त्या पिवळ्या टाकी तिकडे ही कोणच फिरकत नाही इकडं.
पाणी?
किती दिवसाला येते पाणी?
हा, पाणी आता काय 15 दिवसाला 8 दिवसाला बी सुटत नाही.
किती दिवसाला येते?
हा, 15 दिवसाला सुटतंय पाणी.
निवडणूक सुरू आहे, कोण आलं तर भेटायला?
कोणी सुद्धा नाही,
लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचे वगैरे
काय सुद्धा नाही इथं. अहो गाडी किती पोरांनी पडली ह्या का लेकराला, आमच्या नातराला पाय तुटला एवढा मोठा. हा, मारुतीच्या मंदिरापाशी सुद्धा काय सोय नाही. तर ह्याला जाते ती पूजाला ह्याला तर. हा, घाण ही नुसतं.
रेणुका अरविंद जाधव.
काय समस्या तिथल्या?
काय नाही सर, नुसतं इथं घाण आहे, ही आहे, खूप स्वच्छता ती नाही, सगळं नालीचं ती नाली सोय नाही, रस्त्याची सोय नाही, नाही इकडे.
घंटागाडी मुलांना खेळायला वगैरे स्ट्रीट लाईट वगैरे रोडवर?
काहीच नाही.
नाही.
काय नाही. तिकडं असेल पण इकडं काहीच नाही. बार्शी टोलटॅक्सच्या पलीकडंच आहे सगळी सोय.
किती वर्षापासून राहतात?
मी 25 इकडंच राहते.
निवडणूक सुरू आहे, कोण आलं तर भेटायला?
कोणच नाही यायला.
काय म्हणजे तुमचं?
मनीषा बायस.
काय समस्या तिथल्या?
अहो इथं लाईटीचे खांब नाही, ती रोड नाही ना नाल्या नाही, ती लेकराला खेळायला जागा नाही. मंदिर आहे, मंदिरापाशी रात्र दिवस माणसं येऊन दारू पितात, घाण करतात, तिथं बी काही सोय नाही, कुठं लक्ष नाही, काय नाही इकडचं.
किती वर्ष झालं इथं आता?
30 वर्ष झाले तर राहतो आम्ही.
निवडणूक सुरू आहे, कोण आलं होतं भेटायला?
नाही नाही.
कुठलं मंदिर आहे आणि कुठे काय त्रास होतो मंदिराचा?
बोंबले हनुमान मंदिरापाशी पिऊन राडा करते, ते किती घाण केलं त्या मंदिरापाशी, दारूखान्यापाशी सगळं तिथं बाटल्या, काच, हाड सगळं तिथं घाण केलेले देवाच्या मंदिरात.
तुम्ही तक्रार दिली होती का?
दिली होती की.
नगरसेवक वगैरे कोण आलेत का निवडणूक?
कोणी कोणी नाही आलं इथं, कोणी सुद्धा बघायला सुद्धा येत नाही तिथं काय चाललंय काय नाही म्हणून.
मोना, माझ्या घराला रस्ता नाही, मला रस्ता पाहिजे ते.
किती दिवस झाले तुम्ही राहता इथं?
आता 10-15 वर्ष झाले तर अजून रोड नाही मला.
नाली आहे का?
नाली नाही, रोड नाही.
घंटागाडी येते का रोज?
नाही, तिकडं घंटा गाडी बी नाही आम्हाला, माळावर टाका म्हणते तर कचरा.
पाणी प्यायला?
पाणी आहे पियाला घरचं.